थांबा जरा, करायला त्यांनी तोपर्यंत
लागायला पाहिजे ना बाबा.
त्यांनी लगेच उचलायला पाहिजे.
काय लावलं?
लावलं की नाही विचारा.
हे लावायला लावा. 5 कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे पाटलाचा जीव जात असताना यांना राज्यसभेचं पडलंय, बरोबर? म्हणजे आपल्या 5 कोटी मराठ्याच्या नेत्याला मरू दे म्हणते, ह्या सगळ्यांची इच्छा ही आहे आराम करायची.
त्यांना काय सोडणार आहे का आपण? त्यांना काय झालं का? त्यांना सोडणार आहे का?
षंड नाहीये.
अहो, त्यांना मराठ्याचं काय पडलं नाही.
एक मिनिट, फोन लागलाय.
आवाज आवाज बंद. बाप फोन लावाले.
जरा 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 सरकार.
खाली बसा, खाली बसा, बसा बसा, खाली खाली बसा सगळे.
अगेन्स्ट आले तिकडनं येत नाही.
पत्रकार जरा मागे जावा.
नाही नाही, येत नाही. अनिकेत, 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 तिकडनं घे. अगेन्स्ट आले, अगेन्स्ट आले. हा.
कोशिश करा, नाही तर मुख्यमंत्र्यांना साहेब, आमच्यासाठी करा, मराठा समाजासाठी, मराठा समाजाचे मतदान आहे तुम्हाला.
मरणाची वाट बघतात सगळेजण. जरांगे पाटील एकदा मरायची वाट बघायला सगळे.
लाख मेलं, लाख मेले तर पण चालतील, पण लाखाचा पोशिंदा,
आमदार
जगलाच पाहिजे.
लाखाचा पोशिंदा.
जगलाच पाहिजे.
लवकरच उत्तर अपेक्षित आहे. कॉल किया गया MTNL number व्यस्त है. आप MTNL number से इस समय जवाब नहीं मिल रहा है. कृपया थोड़ी देर बाद कॉल करें.
हायवे बंद केला. बंद हायवे सावळेश्वर पाटील. हॅलो,
काय लिस्टमध्ये
तुम्ही आता येऊ नका, आम्ही इथं आमदार साहेबांच्या घरासमोर काळजापूर मारतो, काळजापूर मारतो येऊ नका तो महिला कोण नाही तर आम्ही आमच्या घरी.
गेले लिस्टवरती.
हां.
चला पुढे रस्ता. 8-8, 10-10 केसेस घेतलेत आम्ही, फोटो
या
कळलं का? आयुष्य ह्यातच चाललंय.
पुढे ये ना मग. हो रवी,
उभा राहा, उभा राहा.
हो रवी, असं
8-8, 10-10 केसेस घेतले तिथं सगळ्यांनी.
ये ना पुढे बघू.
आयुष्य चाललंय नुसतं फोटो काढून.
ओ रवी, 2 मिनिट. ओ रवी,
अरे ज्याला माहिती आहे त्याला कळतंय.
रवी.
त्या पाटलाची परिस्थिती काय बघितली आम्ही जाऊन तिथं. हा.
Hello
हो.
hello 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 hello.
काय माझं माहित आहे, आम्हाला आता पहिलं ना
साहेब,
सरकारचं कोणच गेलं नाही, त्यामुळे
काय झालं मला आता ही तिसरी वेळ आहे. ही तिसऱ्या वेळेला काय झालंय, शरीराच्या अवयवावर तिथं बाधा पोचायला लागली.
पूर्ण पार्टी आम्हीच चाललं.
आणि परवाच्या दिवशी काय झालं, ज्यावेळेस ब्लडिंग झालंय ना, ब्रेनवर थोडा अटॅक झाल्यामुळे ना ब्लडिंग झालं ना, संध्याकाळी थोडं पाणी वगैरे घेतलं, मग त्यांचं काय झालं, तोल चाललाय बोलताना.
बोलताना तुझ्या येवाला नको. हां,
मग त्या दिवशी ती तोल गेला, म्हणजे थोडं चुकीच्या पद्धतीने बोलायला, ही बोलणं फार सिरियस घेतलंय सरकारने.
बोलताना वगैरे त्या अधिकाऱ्यांना वगैरे चुकाना बोलणार.
मग सत्तेत असलेले हे हरामखोर भुजबळ बिजबळ सत्तेत ह्यांना भान नाही का मराठ्यांच्या बाबतीत किती विरोधात बोलते?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ती माणूस जर आजारी असताना त्याचा समतोल समजा बॅलन्स गेला आणि तो बोलला असेल तर एवढं ह्यांना सिरियस वाटायचं काय?
भाऊ देशमुख बोलायचं.
रवी दादा, आपण 1982 ला
हात हात
ऍडजस्ट करा रे आता.
तेव्हापासून
हॅलो, आपल्या जावाला आपल्या जावाला.
रवी दादा, आपण 1982 ला अण्णासाहेब पाटलासारखा माणूस गमावला आरक्षणासाठी.
पाटील गेला, एक पाटील आपल्याला
गमवलं तर ह्यांना बरोबर करायचं.
एक 2 मिनिट थांबा.
2 मिनिट, 2 मिनिट रवी, 2 मिनिट थांबा, नंतर आपण बोलू.
थोड़ा थोड़ा करके काय तरी.
बसचं आंदोलन चालू केलंय.
मराठ्यांना सगळ्यात महत्वाचं आपल्यातले गद्दार बघा, ते पहिलं हुडका लक्षात घ्या, म्हणून ही वेळ आलेली आपल्यावर.
हुडको हुडको.
कुठे आहे तू?
करू थांब. ते करू सगळं.
मला किती मार्केट ते महापालिका तुझ्या घरापाशी आलोय.
आता गोडीत झाले, आता है ना?
एक आमदार एक
लाख मेले बेहतर.
एक जण बोला नाही, एक जण.
नाही नाही, बाडको त्यांचे पाय चाटत बसतात वरच्यांचे.
यांना यांचं सेटल व्हायचं पडलेलं आहे पक्ष बदलून.
किती पक्ष बदलले, लाज तर आहे का नाही? आणि जरांगे पाटलांवर बोलते ते नाऱ्या तर चप्पल चोर.
दीड फुट्या.
ए भैया, अरे नाही,
त्या नाऱ्याची इथं शाखा आहेत का बघा ती स्वाभिमानी.
एक शब्द चुकीचा नाही केला फक्त मला असं बी काय वेगळं बोललेलं नाही.
आमच्या भावना आम्हाला
हॅलो, जरा
त्या नाऱ्याची लायकी तुमच्या पक्षात आहे ना लाटला.
भाड्या मराठा म्हणताय, लाज वाटायला पाहिजे.
तुला घेच कोण म्हणाले म्हणा आरक्षण? तू काय कमी खाल्ला का गरीबाचं म्हणा? त्या छगन भुजबळला पण ताकीदाला सांगा, बाडको सत्तेत आहे.
पदावर राहून बोलतात, पदावर.
अरे दे की राजीनामा आणि मग बोल म्हणा.
या म्हणा इकडे जालन्याला या म्हणा.
हा.
नारायणाला जालन्याला येऊ दे म्हणा, स्वागत करू आपण.
नमस्कार, मी विजय देशमुख बोलतो, साहेब आमदार विजय देशमुख.
हॅलो.
हा साहेब नमस्कार.
व्हॉट्सअपला नंबर
हो, सोलापूर.
श्रीनिवास सर दिला नंबर.
हे कोण बोलू नका, स्पीकर मालक विश्वासाने स्पीकर.
हो, चालू ठेवा.
खाली बघा, चेंगराला का बघायला राहू दे, सोसा जरा.
आगेन से आलं हो, आगेन से आलं.
मागं जागा आहे, मागासारखा वाटलं.
काय झालं?
बसू बसू आपण काय दिवसभर इथे बसू, काय नाही तर मग काय
नाही तर काय झोपू आंदोलन करू, जायचं नाही, झोपायचं.
राजू बेरनाळे दोन आमदार आहेत, घराबाहेर काढ.
झोपले ते.
मला का
सरळ सांगून बस झालंय.
ज्यावेळेस जरांगे पाटलाला पत्र दिले, एक मिनिट, आणि पत्र देऊन ते अधिसूचनेचं जे पत्र दिलं आणि तिथं जी गुलाल लावलाय, सरकारनं गुलाल लावलाय, मराठ्यांनी नाही. त्या गुलालाचा बुक्का होण्याची काळजी घ्या. गुलाल सरकारनं लावलेला आहे, त्यामुळे सरकारनेच काळजी घेतली पाहिजे. त्या माणसाचा जीव वाटणं सगळ्यात महत्वाचं आहे. बा परिस्थिती फार बिकट आहे, फार.
पण हे सगळ्यांना बोलायची काय अडचण आहे? आपल्या सोलापूर शहरासाठी तरी एखाद्या तरी बोलायला पाहिजे होतं आमदार खासदारांनी. का बोलले नाही? ते एक शब्द तरी काढायचा निदान. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी असतो नेहमी, आपले माणसं आहेत म्हणून. मग तुम्ही आपली आमची माणसं नाही का मग तुम्ही?
फक्त मतापुरतं आपल्या पाठीशी आहे हो. मतदान झालं की संपला विषय आपला.
नाही, तेच ना.
फक्त मराठ्यांना गृहीत धरलेल्या लोकांनी आतापर्यंत
रेकॉर्ड ब्रेक झालं ह्यांचं.
सगळे एका माळेचे
मराठा ही फक्त त्यांना मतदान वाटतंय.
हा.
काय दाखवू की 2000 आता आहेत की.
झालं की आता आलं की.
दाखवा तर पाहिजे. कुठं जाणार आहे तर?
रेकॉर्ड ब्रेक केले की आपले
मग आपण बी रेकॉर्ड ब्रेक करू.
आपण करू की.
मग ते म्हणतात ना 400, त्याला 40 अवघड करून ठेवून टाकू. हा, कळेल त्याला.
नाही साहेब, तुम्ही एक तरी
सगळ्याचा नाद करा, आपण मराठ्याचा करू नका. जेवढा शांत आहे तेवढा खराब आहे.
महत्वाची माहिती देतो तुम्हाला. विजयकुमार देशमुख मालकाने 50%च्या आत लेखी पत्र दिलेलं पहिल्या आमदार ना, एकमेव आहे.
धन्यवाद.
आणि आपल्या भावांना नाही, नाही, सभागृहात नाही, नाही.
ऐका.
त्याबद्दल धन्यवाद साहेबांचा. आम्ही म्हणलो की धन्यवाद.
फुटक्या मनाबरोबर चांगल्या मने पण ओले चालले, त्यामुळे चांगल्या मनाने
हे असं कसं आहे माहित आहे का, आपण पहिला नेता कोण आपला, बरोबर ना? जरांगे पाटलांनी काय सांगितलं आपल्याला? मला इथं त्रास होऊ द्यायचा नसेल लवकर उपोषणावर कोणा घरी जाऊन बसा म्हणले. आपण म्हणून जरांगे पाटलांच्या इशाऱ्याने चालवलंय, बरोबर का? त्यांचं जोपर्यंत उपोषण सुटणार नाही तोपर्यंत आपण
त्यांनी जो आदेश
अहो, एका रात्रीत मुख्यमंत्री व्हायला येतंय, मग ह्यांना आज 8 महिने झाले, ह्यांना देता येत नाही का आरक्षण?
काही लोक म्हणतात की 16 तारखेला आपलं जरांगे पाटलाचं उपोषण चालू होणार, त्याच्या अगोदर 10 तारखेला कसं केलं? त्यांच्यासाठी खुलासा करतो. अधिवेशन 16 तारखेला घेणार होते, बरोबर? उपोषण चालू झालं 10 तारखेला, कारण सांगतो. खोट्या केसेस जे जालन्यामध्ये झालेल्या आहेत त्या 2 दिवसात माघार घेतो म्हटलं, ते 15 दिवस वाट बघितली, माघार घेतल्या का?
नाही.
450 MPSC pass झालेली मुलं मुली आहेत मराठा समाजाचे, त्यांच्यासाठी 2 दिवसात नियुक्ती देतो म्हटलं तर दिले का? मग आरक्षणाचा तर विषय आहेच, ह्या सुद्धा मागण्या सरकारने घेतलेल्या नाहीत. आणि सरकारने आमच्या त्या 5 कोटी मराठा नेतृत्वाकडे गेलेच नाही. त्याच्या पुढचं दुसरं महत्वाचं काय आहे, तर आपल्या अंगावरती कोंबडी चोर सोडलाय, आपल्या अंगावरती गोप्या पटाला सोडलाय, आपल्या अंगावरती सदावर्ते सोडलाय, म्हणजे आपल्याला डवसाचं काम चालू, आपल्याकडून काहीतरी अघटित करायचं आपण, ह्यासाठी जे प्रयत्न आहेत, हे सरकारचे असले प्रयत्न नको आहेत.
थांबा थांबा,
कोण काय बोलला?
शांत शांत.
थांबा थांबा.
बाद में थोड़ा मैं तुम ऊपर लो, मैं नीचे लेता हूँ.
12 वाजले बरं का?
नहीं
पुन्हा 12 वाजले, 12 वाजले.
साहेब, ते आपल्या घरासमोर मराठा समाजाचे सगळे कार्यकर्ते आपल्या उपोषण करायला बसलेले आहेत. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की साहेब, अधिवेशनामध्ये विषय होईल, पण आपलं जरांगे पाटलाचं उपोषण सोडवायचं फार महत्त्वाचं आहे.
साहेब एक मिनिट. साहेब, माऊली पवार बोलतोय, सोलापूर मराठा क्रांती मोर्चा आंदोलन. आता मीडिया साहेब सगळी समोर आहे, सगळे तुम्हाला ऐकायला, आमदार साहेब बी समोर आहे. आम्हाला आरक्षणाच्या अगोदर आमच्या मराठा योद्धा जरांगे पाटलाचा जीव तुम्ही वाचवला पाहिजे साहेब.
स्वतः किंवा ते त्यांच्याशी संपर्कात आहेत.
साहेब, आमचं दुर्दैव हे आहे साहेब, तुम्ही उपोषण उठवायच्या अगोदर तुमचे ते सदावर्ते साहेब, ते छगन भुजबळ, ते कोंबडी चोर नारायण राणे ज्या पद्धतीने साहेब आमच्या नेत्याबद्दल बोलले त्याचा निषेध आहे साहेब. हे चुकीचं साहेब.
आम्ही कधीही ओबीसी बद्दल अपशब्द बोललो नाही.
एक मिनिट, आपल्याला विश्वासाने मालकाने फोन लावून दिला. देवेंद्र फडणवीसला बोललेलं तुम्ही सगळेजण ऐकलं. आपल्या भावने सरकारपर्यंत पोहोचलेत, पोहोचलेत का नाही? आपल्याला पुढच्या आमदाराच्या घरी जायचं आहे. मालक धन्यवाद. 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही 50%
खाली बसा, खाली बसा.
आवाज उठवा.
या कोंबडी चोर नाऱ्याचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? चला, धन्यवाद.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या निवासस्थानावर
बाईट कर रहा, ले ले बाईट ले.
अजून दोन आमदार आहेत शेवटी.
नहीं नहीं, लास्ट लास्ट लास्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मिनिट हा दादा.
आवाज ऐकूनच बघितला मराठ्याचा आवाज.
एक मिनिट सर.